Asha Tai's Recipe तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर चला मग आजची नवीन रेसिपी सुरू करूया. आणि चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. फ्रेंड्स, आज आपण बनवणार आहोत सोयाबीनच्या दुधापासून टोफू. पनीरला पण मागे टाकेल असा हा टेस्टी टोफू लागतो आणि सोयाबीनमध्ये भरपूर मात्रामध्ये प्रोटीन आहे. तर इथे मी अर्धा किलो सोयाबीन घेतली होती आणि सोयाबीनला रात्रभर पाण्यामध्ये भिजवून ठेवलं होतं. तर बघा, पहिले अशा प्रकारे सोयाबीन होती आणि फुलल्याच्या नंतर अशी झालेली आहे आणि याच्यावरचे जे साल आहे ते पूर्ण निघत आहे. हाताने याचे आपल्याला हे वरचे जे टकर किंवा साल आहे ती काढून घ्यायची आहे. आणि याला 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे ही सोयाबीन धुवून घेतलेली आहे. सोयाबीनला टाकायचं आहे मिक्सर जारमध्ये. सोयाबीनमध्ये पाणी टाकून बारीक ग्राइंड करून घ्यायचं आहे. तर बघा, सोयाबीनला असं एकदम बारीक पेस्ट केलेली आहे. जेवढी आपण ही पेस्ट बारीक केली तेवढं सोयाबीनचं दूध जास्त निघते. बाउलवर एक चाळणी ठेवायची आहे आणि चाळणीवर एक सुती कपडा ठेवून घेऊयात. आता हे दूध आपल्याला याच्यातून चाळून घ्यायचं आहे. एक ग्लास पाणी अजून टाकून घेतलेलं आहे. कपड्याला असं दाबून पूर्ण दूध काढून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये अजून थोडंसं पाणी टाकूया. पूर्ण दूध निघालेलं आहे. अर्धा किलो सोयाबीनमध्ये 1 लिटर घट्ट असं दूध निघालेलं आहे. गॅसवर मी कढाई ठेवलेली आहे आणि कढाईमध्ये हे दूध टाकून घ्यायचं आणि दुधाला पुन्हा एकदा चाळून घ्यायचं आहे. दुधाला असं सतत चालवायचं आहे कारण बुडामध्ये दूध लागू शकते. दुधाला फाडण्यासाठी व्हाईट व्हिनेगर घेतलेला आहे. जेवढं व्हिनेगर घेतलं तेवढंच पाणी त्याच्यामध्ये मिक्स करायचं आहे. एकदम आपलं म्हशीचं जे ओरिजिनल दूध असते तसंच हे दूध दिसत आहे. व्हिनेगर नसलं तर त्याच्यामध्ये लिंबूचा रस पण टाकू शकता. दुधाला छान 4-5 मिनिट शिजवायचं आहे. दुधातला जो कच्चेपणा आहे तो घालवायचा आहे. सोयाबीनचा जो कडवटपणा आहे तो पण घालवायचा आहे. 4-5 मिनिट दूध उकळून घ्यायचं आहे.
कोणाला दुधाचे प्रोडक्ट खायचे नसतील तर ते हे असे सोयाबीन दुधाचे प्रोडक्ट बनवून खाऊ शकता. दुधाला 2-3 वेळेस छान उकळी आलेली आहे आणि दुधाला शिजवून पण 4-5 मिनिट झालेले आहेत. आता गॅस बंद करून घेऊयात आणि दुधाला थोडंसं थंड करून घ्यायचं आहे. एकदम जास्त पण थंड करायचं नाही आहे, थोडं कोमट पण असलं पाहिजे. एकदम गरम गरम दुधामध्ये व्हिनेगर मिक्स केलं आणि त्याचा टोफू बनवला तर टोफू कडक पण होऊ शकतो. टाकूया व्हिनेगर. व्हिनेगर पण थोडं थोडं करूनच टाकायचं आहे. पुन्हा एका भांड्यावर चाळणी ठेवून चाळणीवर हाच सुती कपडा ठेवायचा आहे. दूध याच्यावर टाकायचं आहे, पाणी टाकायचं आहे, कारण आपण जे याच्यामध्ये व्हिनेगर टाकलेलं आहे त्याच्यामध्ये व्हिनेगरचा टेस्ट येईल म्हणून हे पाण्याने धुवून घ्यायचं आहे. दाबून असं जेवढं पाणी निघालं तेवढंच काढायचं आहे. याच्यावर काही पण वजन ठेवायचं आहे. माझ्याकडे हे चंदन घासण्यावाला दगड आहे, तर हा दगड मी याच्यावर ठेवत आहे. आता 1-2 तास याला असंच राहू द्यायचं, त्याच्यातलं जे पाणी आहे ते पूर्ण निघून जाते. 2 तास झालेले आहेत आणि बघा खाली एवढं पाणी पण झरलेलं आहे. तर बघा एकदम खूप छान असा टोफू झालेला आहे किंवा पनीर. त्याचे पीसेसमध्ये कट करून घ्यायचं आहे. तर बघा खूप छान असं हे पनीर किंवा टोफू झालेले आहेत, एकदम स्पंजी असे. बघा एकदम सॉफ्ट असा टोफू झालेला आहे. चला भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.